The Nanded Market Town Banking Cooperative Society, Samratnagar, Nanded यांच्या वतीने दत्तनगर परिसरात भव्य असे मंदिर उभारण्यात येत आहे. या मंदिरात श्री गणेश मूर्ती व शिवलिंग स्थापना बावीस जानेवारी रोजी करण्यात येणार आहे. त्यानिमित्त वीस, एकवीस व बावीस जानेवारी रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वीस जानेवारी रोजी गणपती संकल्प, देवतांचे पुण्या हवाचन तसेच विधी व मूर्ती मंदिर स्थळावर आणण्यात आली. एकवीस जानेवारी रोजी अष्टोत्तर कळसपूजा, पंचकुंडाचा हवन, भगवंतास धान्य दिवास, जलादिवास, पंचामृत, फलदिवास व पुष्पदिवास करण्यात आले. तसेच सायंकाळी परिसरात श्री गणेश मूर्ती व शिवलिंगाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ढोलताशांच्या टाळमृदंगाच्या गजरात काढण्यात आलेल्या शोभायात्रेत अनेक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार. The Nanded Town Market Area House Building Cooperative Society या ठिकाणी या सोसायटीमधील बऱ्याच सभासदांची वीस ते पंचवीस वर्षापासून ची इच्छा होती की या ओपन मोकळ्या जागेमध्ये सोसायटीच्या एक गणपती आणि महादेवाचं या ठिकाणी मंदिर व्हावं. पण आम्ही संपूर्ण सोसायटीचे सर्व संचालक मंडळ आणि या विभागाच्या सर्व सभासदांनी असं ठरवलं की बावीस तारखेला प्रभू श्रीरामाची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि असा योग आपल्याला कधी भविष्यात नंतर येणार नाही, याचं एक औचित्य साधून आम्ही सर्व परिसरातील लोकांनी उद्या बावीस जानेवारी प्रभू श्रीरामचंद्राची त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि आमच्या सोसायटीत बऱ्याच वर्षापासूनच्या लोकांची, नागरिकांची आणि सभासदांची जी अपेक्षा होती की या ठिकाणी एक चांगलं भव्य असं मंदिर झालं पाहिजे, त्याच एक आम्ही उद्दिष्ट या ठिकाणी केलं होतं. आणि उद्या आमचे या ठिकाणी बावीस जानेवारीला या आमच्या टाउन मार्केट सोसायटीमध्ये या ठिकाणी एक भव्य मंदिर असं व्हावं आणि या ठिकाणी उद्याच गणपती आणि महादेवाचे शिवलिंग आणि नंदीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याच्यामध्ये आज या ठिकाणी कालपासून वीस, एकवीस आणि बावीस असे तीन दिवसाचे कार्यक्रम आयोजित केले होते. आज या ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. याच्यामध्ये या भागातील सो टाउन मार्केट सोसायटी, दत्तनगर आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक भक्त, महिला, सर्व प्रौढ व्यक्ती सगळे या ठिकाणी या भव्य शोभायात्रेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सामील झाले होते आणि फार मोठ्या प्रमाणात शोभायात्रा काढण्यात आली काढण्यात आली होती. आणि आपण सगळ्या लोकांनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद दिला, त्याबद्दल या भागातील सर्व नागरिकांचे मी मनपूर्वी मी आभार मानतो आणि या ठिकाणी एक मला जी संधी दिली, धन्यवाद.
नमस्कार.
दी टाउन मार्केट सोसायटी या ठिकाणी अ, मागील पंचवीस वर्षापासून गणपती मूर्ती स्थापना तसंच शिवलिंग स्थापनेचा अ, सर्व टाउन मार्केट सोसायटीच्या सभासदांनी अ, प्राणप्रतिष्ठा करण्याचं ठरवलं होतं. त्यायोगे आमच्या टाउन मार्केट सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष ईश्वरभाऊ येमूल यांच्या प्रेरणेने वीस, एकवीस, बावीस या तीन दिवशी विविध कार्यक्रमाचं आयोजन करून दिनांक बावीस जानेवारीचा मुहूर्त साधून त्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करण्याचं ठरलं आणि त्या अनुषंगाने कालपासून कार्यक्रम चालू आहेत. विविध भजनी मंडळ, शोभायात्रा तसेच अष्टोच्चार प्रार्थना या सर्वांचं आयोजन या ठिकाणी टाउन मार्केटमध्ये करण्यात आलं आणि त्यासाठी सर्व सभासदांनी आणि आजूबाजूच्या सर्व भाविक भक्तांनी खूप उत्साहाने त्यामध्ये सहभागी झाले ते आणि सहभागी होऊन भव्य अशी शोभायात्रा आज या ठिकाणी काढण्यात आली.